मया काय असते आयुष्यात हे या आपण व्हिडिओमध्ये बघितल्यावर आपल्याला लक्षात येईल. मित्रांनो, माकडाचे एक वैशिष्ट्य असते. काय असतं, माकडाचे पिल्लू हे ना तिच्या आईला चिपकून राहत असते. म्हणजे त्या पिल्लाला पहिल्यापासूनच लक्षात येते की आपण जर चिपकून राहिलो नाही तर आपण एखाद्या फांदीवरून पडू, नाहीतर काहीतरी चुकीच्या या गोष्टी आपल्यासोबत घडतील असं त्याला नेहमी वाटत असतं. आणि ते लहानपणापासूनच त्या गोष्टी करतं, त्यामुळे त्याला त्या सर्व गोष्टी त्याच्या जीवनात ते.